नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर कन्नड टीव्ही अभिनेत्री सौजन्या हिचे निधन झाले आहे. या अभिनेत्रीने आत्महत्या करत मृत्यूला कवटाळले आहे. या अभिनेत्रीचा मृतदेह तिच्या बंगळुरूमधील राहत्या घरी सापडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तिच्या खोलीचा दरवाजा आतून बंद होता, तेव्हा पोलिसांनी दरवाजा तोडून अभिनेत्रीचा मृतदेह बाहेर काढला. अभिनेत्री सौजन्याने साडीची फास बनवून स्वतःला फाशी लावून घेतली आहे. तिच्या पायावरील टॅटूच्या खुणामुळे अभिनेत्रीची ओळख झाली. तिने तिच्या मृत्यूसाठी एक नोट लिहिली होती. तिने त्यामध्ये लिहिलं होतं की, माझं प्रिय कुटुंब, मी माझ्या या पावलाबद्दल माफी मागते. मी नैराश्याने ग्रस्त आहे, त्यामुळे मी हे टोकाचे पाऊल उचलत आहे, तर मला माफ करा, असं त्यामध्ये लिहिलं होतं. तिला कोणताही आजार नव्हता, पण ती मानसिक समस्यांनी ग्रस्त होती. तर सौजन्या ही कन्नडमधील खूप लोकप्रिय अभिनेत्री होते. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून सौजन्या या अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.